Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आजच्या नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मला असं वाटतं ज्या पण दिवशी आपण आपला हेअर वॉश करतो ना, त्यामागच्या भरपूर काही भावना असतात. एक म्हणजे तर आपल्याला तीन चार दिवसातून हेअर वॉश करायचा असतो, हे तर एक नॉर्मल रुटीन आहे. पण बघा ना, आदल्या दिवशी आपली कशी सिच्युएशन असते, आपण केसांना तेल लावणार आहोत किंवा आपले केस चिपचिपे झालेत म्हणून आपण हेअर वॉश करतो. आणि जेव्हा हेअर वॉश झाल्यानंतर जी फ्रेश सुरुवात होते ना म्हणजे दिवसाची, तिचा तर आनंद काहीतरी वेगळा, म्हणजे एकदमच असं फ्रेश वाटायला लागतं. असं कधी कधी छान आपण टॉवेल वगैरे घेऊन बाल्कनीत आलो आणि केस सुकवत उभं आहोत, असं वाटतं ना की जसं म्हणजे नवीन आयुष्य किंवा नवीन जग जे आहे ते आपल्यासमोर आहे असं वाटत असतं. मला तरी असंच फील होतं जेव्हा पण मी हेअर वॉश करत असते. सो प्रत्येकाची वेगवेगळी स्टोरी असते ह्या हेअर वॉश मागची. कुणी कुणी आठवड्यातून दोन वेळा हा आनंद घेत असतं, तर कुणी कुणी आठवड्यातून तीन वेळा. पण लांब केस असल्यामुळे मी दोन वेळापेक्षा जास्त काही माझा हेअर वॉश करत नाही. आणि मला ही पण भीती असते की नॉर्मल केस विंचरण्यापेक्षा जेव्हा आपण हेअर वॉश करतो तेव्हा आपले केस जरा दोन चार जास्तच गळतात, म्हणून त्या हिशोबाने मी दोनपेक्षा जास्त वेळा काही हेअर वॉश करत नाही. चला, खूप झाला हेअर वॉश हेअर वॉश. आणि आता मी इथे मस्त अजून माझ्या नेक्स्ट आवडीचं काम करते आणि तेही अगदी संत गतीने काम चाललं आहे माझं, झाडांना पाणी देणं. बऱ्यापैकी ना मला असं कोणी कमेंट करत नाही की तू नेहमी गार्डनिंग वगैरे जे आहे ते दाखवत असते, तुझी फुलझाडं दाखवत असते. माझ्यासोबत जे पण कुठले लोकं जुडलेत ना, सगळेच असे आहेत की त्यांना गार्डनिंग आवडते आणि प्रसन्नही त्यांना वाटतं जितकं मला वाटतं तितकं. पण एखादं कुणीतरी असतं की त्याला आवडत नाही, मग त्यांचीही मला कमेंट येते की तू नेहमीच गार्डनिंग दाखवते. पण मी चांगल्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करते की हा माझ्या प्रत्येक दिवसाच्या दिनचर्येमधला हा एक भाग आहे जिथे मी माझा टाईम इन्व्हेस्ट करते आणि माझ्या मी तुमच्यासोबत जे शेअर करत असते ती माझी दिवसभराची रुटीनच आहे. त्यामुळे रुटीनमधला भाग असल्यामुळे मी शेअर करते. कधीतरी मलाही वाटते की नको आज व्हिडिओमध्ये काही दाखवायला नको. बरेच कामं माझ्या गार्डनिंगमध्ये दररोज काही ना काही होत असतात, पण मी स्किप करते की नको, जास्त जे आहे ते रिपीट व्हायला नको. पण दृश्य बघायला खूप छान वाटतं महत्त्वाचं म्हणजे. त्यामुळे मला असं वाटतं की मला जेवढं छान वाटते तेवढं तुम्हालाही छान जे आहे ते फील व्हावं. चला असो, मी माझं काम सगळं केलं आणि मी आज जरा उशिराच घरातली बऱ्यापैकी कामं आवरून आंघोळ वगैरे केली होती, त्यामुळे मी डायरेक्ट जे आहे ते स्वयंपाकाला आली आहे. आणि काय होतं की आपण दिवस म्हणजे सकाळी सकाळी जर जास्त कामं केलेली असली ना तर असं होतं की आपल्याला भूक पण जरा लवकर लागते, मग आपल्या भुकेनुसार आपण जे आहे ते स्वयंपाकाला सुरुवात करत असतो.
आणि ती भूक अशी लागली होती ना, म्हणजे मला असं होत होतं की लवकर बनवूया आणि म्हणून मी पियाच्या पप्पांना आवाज दिला की तुम्हाला वेळ असेल तर जरा या, कारण मी शेंगदाणे भाजून ठेवत असते घरामध्ये, पण ते सगळेच संपलेले होते. आणि मी यांना सांगितलं मी की तेवढे शेंगदाणे तुम्ही मला भाजून दिले तर पटपट मी इकडची प्रोसेस जी आहे ती कम कंप्लीट करून घेते. म्हणजे मग तिकडे मसाला वगैरे सगळं त्यामध्ये टाकलं की मग मिक्सर वगैरे काढून ते बारीकही करून देतील, माझं कामही होईल आणि तुम्हालाही माझ्यापेक्षा दुसरा व्यक्तीही अजून जो आहे तो व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पण त्यांना काम सांगून ना बऱ्याच वेळा मला पस्तावा येत असतो. म्हणजे मी त्यांना सांगितलं की जेवढ्या बरणीतले शेंगदाणे आहेत ना बऱ्यापैकी तुम्ही सगळेच टाका, आपण एक दोन वेळा पोह्यासाठी जेवढे लागतील ना तेवढेच राहू द्या. पण त्यांचं अगदी चार चार पाच पाच दाणे त्या कढईमध्ये टाकणं चाललेलं होतं आणि मी स्वतःला कंट्रोलही करत होती, कारण कॅमेरा चालू होता आणि तुमच्यासमोर मी भांडू शकत नाही त्यांच्यासोबत. पण तरीही मी अगदी व्यवस्थित पद्धतीने माझ्या हाताने टाकले आणि मग त्यांना म्हटलं तुम्ही हे भाजून यांची साल मला काढून द्या. आणि अजून एक गोष्ट, मला बऱ्याच वेळा कमेंट येते की तू खूप जोर लावून कापत असते, माझं काम लवकर होण्यासाठी मी बंचमध्ये घेते भेंडी म्हणा किंवा काहीही, आणि मग ते जास्त बंचमध्ये असलं की जोर लावावा लागतो. चला असो, इथे मस्त माझी भाजी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. चला मॅडम,
अं, मला फायनली भेटलं.
फायनली भेटला. ते कालची जी बडबड चालू होती ना पियाची, ट्याव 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 सेवन्टी रुपीज असं गोल गोल करायचं आहे आणि मग राऊंड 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 राऊंड, ते सगळं तिला हे मिळणार होतं.
थांब थांब थांब, हे असं काही आहे, याच्यामध्ये ट्रिक्स आहेत, आपण काय काय बनवू शकतो पेपरने.
जादू आहे का म्हणजे? ओके, आमच्या इथे पण व्हायचे असे जादूचे शो म्हणायचे आमच्या इथे, पण आम्ही पैसे नाही द्यायचो, एक एक दोन दोन रुपयात मिळायचं आम्हाला हे पेपर अँड ऑल.
नाही, हे असं नाही, याच्यामध्ये ट्रिक्स आहेत की आपण असं काय काय बनवू शकतो.
हां ओके, हां आम्हाला पटपट सांगा, आम्हाला वेळ नाही एवढा, आम्ही स्किप होतो नाही तर मग दहा दहा सेकंड पुढे व्हिडिओ.
याच्यामध्ये खूप काही आहे अजून. अं, आणि मला आहे ना अं, एक पेन्सिल पण लागेल.
हां
ओके, हे एकदम अलग आहे.
ओ दाखव ग मॅजिक, म्हणजे छोटे छोटे व्ह्युअर्सला आवडेल ते.
हा,
ओके ओके, असं डान्स
त्या हलवल्यावर नाचतं. हलव त्याला, थांब.
मग हो ग बाई, हो ग बाई,
टेंगे टेंगे टेंगे, ते टेंगे टेंगे
थांब हळूहळू कर एकदा तिचं. ओके हां, याचं पण तसंच आहे का?
जेठालाल ते.
हा जेठालाल आहे, दाखव इकडे.
हम्म, जेठालाल दया
टेंगे टेंगे टेंगे, आता मी तेच सांगून हो ग बाई.
नाचताय बघ पुढच्या पेजवर पण.
ढोलीला ढोलले वगार मारे.
शिंग शेंग. थांब, मी करते, मला जमत ते.
हां हां कळलं कळलं. Next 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 दाखवा.
थांब, पेन्सिल पप्पा आणा बरं.
नाही नाही काय गरज नाही, दाखवा.
नाही, पेन्सिल तर लागेल, हे त्याच्याने रिलेटेड आहे.
घेतली तिने, घेतली, असू द्या.
हे बघा, आता मी दोन तीन पेजेस केले म्हणून मी डायरेक्ट एक पेज घेते.
अगं संपतील ना मग ते pages.
याच्यावर ना
Oggy Oggy and the okay.
Oggy and cockroach, याला असं रफ केलं
Oh my god,
तर त्याच्यावर ते येतं.
सत्तर रुपयामध्ये लुटलं ग बाई. <laughs> ओके ओके, समजलं समजलं समजलं.
हे बघ. असं आहे.
चला नेक्स्ट नेक्स्ट दाखवा. थांब आता, हां दाखव.
आणि हे अलग प्रकारचे पेजेस.
प्रकार का?
प्रकार.
ओके, प्रकार.
हे म्हणजे आता ही आम्हाला ही क्राफ्ट बुक भेटली आहे.
हां.
असं नाही आहे की याच पेपर इम्पॉर्टंट आहे करण्याने आपण दुसरा पेपर पण यूज करू शकतो. आणि एकदम सॉफ्ट पेपर आहे.
मला इतका राग येत होता पियाचा, एवढा राग येत होता, मी खरंच शब्दामध्ये नाही सांगू शकत. म्हणजे ना मला अशी कामं, मला डी आय वाय करायला आवडतं आणि मला क्राफ्ट करायला आवडत नाही अजिबात. क्राफ्ट आणि डी आय वायमध्ये बराचसा फरक आहे. आणि तिचं असं होतं ना, म्हणजे मला तिचं आता नेचर कळलं आहे की तिची एखादी गोष्ट खराब होत असली आणि तिच्या मनासारखं नाही होत असलं ना की मग तिला खूप रडायला येतं आणि ते रडणं तिचं बंद होत नाही लवकर. मला ती रडायला लागली की मला असं वाटतं की हिला मारावं, काहीतरी करावं आणि हिला शांत करावं फक्त, की बाई तू रडू नको, तू नंतर नॉर्मल होणार आहे सगळं व्यवस्थित, तुला नंतर समजेल. पण त्या सिच्युएशनला तिला समजायचं नसतं आणि ती रडली भरपूर. त्या वस्तू तिच्या काही ते आणलेलं होतं तिने ते स्कूलमधून, ते फाटलंसुद्धा. आणि त्यानंतर रडून रडून मग थोडंफार काहीतरी खाल्लं. आणि आता मला पण तिचा रागच आला होता जरा, मग मला मनवण्यासाठी ती स्वतःची बॅग बघा किती छान पद्धतीने पॅक करते, हे आवरू ते आवरू, आणि स्वतःहून म्हटली की चल मम्मा मी आता तयार झाली आहे, आपण जे आहे ते जाऊयात ट्युशनला. माझ्यासाठी ही एक गोष्टच फायद्याचीच झाली तशी. असं कधी होत नाही की पिया ट्युशनला गेली आणि स्कूलला गेली, आपण मस्त निवांत जे आहे ते झोपून घेऊया आणि मस्त निवांत मोबाईलमध्ये बघूया. माझे कामच भरपूर चाललेली असतात आणि मला असं वाटतं की हे सगळे कामं मला करताना बघून तुम्हाला मोटिवेशन मिळतं, म्हणून मी तुम्हाला दाखवते देखील. तर म्हटलं चला थोडं पुढचं रूम जे आहे ते व्यवस्थित आवरून घेऊया. तिने भरपूर कागदांचा पसारा जो होता तो करून ठेवलेला होता, तोही सगळा भरायचा होता. कारण एक तास आणि दोन तास हे अगदी कामं असले ना आपल्याकडे की असे भरभर जे असतात ना, वेळ निघून जातो आणि अजिबात आपल्याकडे वेळ उरत नाही स्वतःसाठी. सगळे कामं करा कामं करा. पण लकीली गोष्ट अशी की मला काही कामं करायला जास्त कंटाळा येत नाही, मी एन्जॉय करते माझे सगळे कामं, त्यामुळे मग एवढं काही मला जास्त वाटत नाही. आता ते करून झालं होतं, खालचं सगळं उचलून म्हटलं चला हिचे बुक्स वगैरे इथून आवरून घेऊया. आणि तेवढ्यात मला लक्षात आलं की अरे हो, तुम्हाला दोन गोष्टी ज्या आहेत त्या मी घेतल्या आहेत, त्या दाखवायच्या आहे. एक म्हणजे ना हे मी माझ्याकडे आता एअर फ्रायर जवळजवळ तीन साडेतीन वर्षापासून माझ्याकडे आहे आणि प्रत्येक वेळा मी त्यामध्ये काहीही बनवते ना तर म्हणजे असं चीज वगैरे असलं ना तर ते मेल्ट होऊन त्याला लागून जातं त्याच्या डिशला आणि मग तिला घसावी लागते. आता हळूहळू तिचा कलर पण निघायला लागला आहे, म्हणून मी एकदा असंच रीलमध्ये वगैरे बघितलं होतं आणि मग मी हे जे आहे ते मागवलेलं आहे. हे शंभर शी शीट आहेत, म्हणजे काहीतरी दीडशे दोनशे रुपयापर्यंत शंभर मिळालेत मला. म्हणजे शंभर वेळा मी काहीही बनवलं तर त्याच्यामध्ये ठेवू शकते किंवा बऱ्याच वेळा असं काहीतरी बारीक बारीक आपल्याला काही करायचं असतं, शेंगदाणे वगैरे भाजायचे तर मग ते खाली ड्रॉप होऊन जातात. आता या शीटमध्ये मी यूज करून घेऊ शकते. तुम्हाला हवं असेल तर मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे. आणि त्यानंतर जी दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मी हे असं अँटीस्किडच्या मॅट वगैरे म्हणतो ना आपण, लायनर आपण यांना म्हणून घेऊ शकतो. मी मागे पण मागवल्या होत्या, खूप स्वस्तामध्ये मला खूप लांब अशी ती मॅट मिळालेली होती, पण ती ना बारीक होती, त्यामुळे असं वरची साईडला डब्बा वगैरे ठेवायला गेलं ना मग ती जरा फोल्ड होऊन जाते, म्हणून मी जाडसर मागवली. आणि त्यातल्या त्यात याच्यावर जी प्रिंट आहे ना ती पण खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की इथे देवघरासाठी एवढ्या जागेवर जिथं मी दिवा वगैरे ठेवते ना तिथे कट करून घ्यावी, खूपच सुंदर दिसेल. हे पण प्रोडक्ट मिळालं तर मी टॅग करते, नाहीतर मग डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे ते लिंक्स तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करण्यासाठी नेहमी ना मोर मोरवर क्लिक करत जा, कारण मी आधी प्रोडक्ट टॅग केलेले असतात, ते मोर मोरवर क्लिक केलं की मग डिस्क्रिप्शन बॉक्स जे आहे ते तुम्हाला दिसतं. मस्त चहा वगैरे घेतला. माझ्याकडे वीस एक मिनटं होते. आता हे वीस एक मिनटामध्ये म्हटलं काहीतरी तरी करून घ्यावं. तर मी हे माझं जे चेस्ट ऑफ ड्रावर आहे त्याचं थोडं आवरणं जे आहे ते मनावर घेतलं. खालचे एक दोन ड्रावर तरी आवरून घेते म्हटलं मी. आणि त्यामध्ये हे डी आय वाय मी कधीपासून म्हणजे खूप स्टार्टिंगला बनवलं होतं. आणि जिथे हे चेस्ट ऑफ ड्रावर आहे, जिथे माझा मिरर मी होल्ड केला आहे ना तिथे मी त्याला लावून ठेवलेलं होतं. पण हे चेस्ट ऑफ ड्रावर आल्यामुळे मी त्याला काढलं आणि ते तिथेच ठेवलं होतं. म्हटलं याला बाल्कनीमध्ये वगैरे लावूया. असंच कार्डबोर्डपासून बनवलं होतं मी आणि म्हटलं छान दिसेल. नॉर्मल काहीच नाही, काहीच खर्च आला नव्हता त्याला, पण दिसायला खूप छान दिसतं लांबून बघितल्यावर. तर चला म्हटलं हे दोन ड्रावर आहेत खालचे, जास्त काही नाही, कारण पूर्ण पूर्ण चेस्ट ऑफ ड्रावर जर मला क्लीन करायचं म्हटलं तर खूप जास्त वेळ लागला असता आणि एवढा वेळ नव्हता. मला पियालाही घ्यायला जायचं होतं आणि ती आल्यानंतर जो पसारा होईल तो तर मग आहेच. तिला तर जुन्या गोष्टी काही काढल्या की मला हे खेळायला दे, ते खेळायला दे, हे खूप तिचं होत असतं. असे बरेच छोटे मोठे बॉक्सेस होते जे मी जमा करून ठेवलेले होते, काही कोलॅबरेशनमध्ये मिळालेले, त्यांचे प्रोडक्ट तर यूज करून झालेत, पण त्यांचे जे बॉक्सेस आहेत ते मी आठवणीसाठी साठवून ठेवले होते. पण आता गंमत अशी झाली आहे आणि मला खरंच आयुष्यात असं कधी वाटलं नव्हतं की माझ्याकडे एवढे मल्टिपल जे आहेत ते प्रोडक्ट्स येतील. आणि ज्या वेळेला माझी जी फिलिंग होती, मी तुमच्यासोबत एकदा शेअर देखील केलं होतं की हे खालचं जे चेस्ट ऑफ ड्रावरमधलं ते खालचं ड्रावर आहे त्यामध्ये मी बरेच असं सामान जमा करेल आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये झाल्यानंतर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ते सेंड देखील करे देखील करेल. अजून एवढी तशी वेळ आली नाही आहे, पण नक्कीच मी तुमच्यापैकी काही लोकांना जे जवळचे आहेत, मला शक्य आहेत त्यांच्यापर्यंत मी पोहोचवेल. तर तेच मला थोडी जागा वगैरे करून घ्यायची होती आणि बरेच असे बॉक्सेस वगैरे सगळे जमा करून ठेवले होते आणि काही पण म्हणजे जे लागणार पण नाही आहे ते वर्षानुवर्ष जे आहे ते जमा करून ठेवलं होतं. म्हटलं तेच थोडं जे आहे ते डिक्लटर करून घेऊया. तुम्हाला पसारा काढताना असं होतं का की जुनी एखादी वस्तू दिसली आणि अचानक तो आपल्याला आठवतो, म्हणजे असं की अरे हो माझ्याकडे हे पण आहे बरं का, मी तर विसरलीच होती आणि मागच्या वेळेला जर माझ्या लक्षात आलं असतं तर मी हे घातलं असतं, किती छान झालं असतं. पण जेव्हा आपण असं तयारी, महत्त्वाचं म्हणजे मेकअप वगैरे ज्वेलरी असली तर त्यावेळेला काय होतं ना, आपली धावपळ खूप जास्त होते आणि बऱ्यापैकी मग आपल्याला तेव्हा एवढं शोधाशोध करायला वेळ नसते. ऑर्गनाईज गोष्टी असल्या ना की मग लवकर सापडतात, पण नेहमी आपण वापर करत असलो की इकडचं तिकडे होतंच. आणि माझ्यासोबतही थोडा ज्वेलरीच्या बाबतीमध्ये असंच काहीसं झालं की अरे माझ्याकडे हा नेकलेस होता आणि हा मला माहीतच नव्हता म्हणून.
हे सगळं माझं आहे, हे सगळं माझंच आहे. हे मी माझ्या क्राफ्टने डेकोर करून ठेवेल.
आणि
हे आणि हे मी यूज करेल.
आणि
काय पण ठेवायला.
आणि मी फेकून देईल दोन दिवसानंतर.
नाही, हे सगळं माझं आहे, हे माझं आहे आणि हे माझंच आहे.
फेकणार आहे मी.
हे सगळं मी ऑर्गनाईज करेल आणि सगळं माझं माझं ठेवेल. मम्माचं काही ऐकणार नाही मी.
नाही ऐकणार?
नाही, मम्माचं काही नाही ऐकत मी.
मी सगळं माझं माझं करते.
सगळं माझं माझं करते मी. मी खूप चीप आहे.
मी तर स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, पण पियाचं मात्र इथे सगळं सॉर्टेड करणं चाललं आहे की तिला काय काय कसं कसं ठेवायचं आहे, जुन्या वस्तू सगळं तिचं एक एक गोष्टी जे आहे ना ते सगळं करणं चाललं होतं इथे. आणि आता आठ दहा दिवस हा जो मी पसारा काढून ठेवला आहे ना हा ती पुन्हा जे आहे बाल्कनीमध्ये नाहीतर मग टी व्ही युनिटवर मांडून ठेवेल, मला माहिती आहे. पण चला फेकण्याआधी तिचंही मन समाधान होईल आणि गोष्टी पुरेपूर यूज होतील. आज मी जेवणामध्ये पालक पराठा बनवते आणि याची रेसिपी तशी तर काही एवढी खास नाही, बऱ्यापैकी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. जे काही माझ्याकडे दोन चार पीठं असतात ते सगळे मी त्यामध्ये घालते आणि जो कुठला मग पालक म्हणा किंवा मेथी म्हणा, जो कुठला पराठा बनवायचा असेल तो बनवायला घेते. आणि जर तुमच्याकडे चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल ना ते पण मसाला म्हणजे याच्यामध्ये टाकायचं पराठ्यामध्ये, त्याची चव थोडी आंबट अशी छान छान लागतं. म्हणजे म्हणजे एकदा न करून आणि एकदा करून बघितल्यावर तुम्हाला त्याच्यामधला जो डिफरन्स आहे ना तो थोडा समजेल. था छान थोडं जास्त क्वांटिटीमध्ये टाकलं की मस्त चव येते त्याची. तर आज कढी बनवायची आहे आणि सोबत ठेचा बनवायचा आहे. जेवढा वेळ पिया तिकडे तिच्या म्हणजे ती सगळं सॉर्टेड करत होती ना तेव्हा तिच्याच जवळ साईडला बसून मस्त मी तिथे गप्पा करता करता थोडे लसूण एक्स्ट्राचे निवडून घेतले. म्हणजे बरं पडतं आपल्याला निवडलेले असले की प्रत्येक दिवशी प्लेट घेऊन निवडायची गरज नाही आणि आपला वेळ पण वाचतो महत्त्वाचं म्हणजे. आणि हे जे लायटर मी सध्या इथे यूज करते ना हे मी आधी देवघरात यूज करत होती, पण मी आता इथे घेऊन घेतलं कारण ते हँडी आहे यूज करायला, खूप दिसायलाही छान दिसतं. आणि आता बरेचदा तर म्हणजे गॅससाठी यूज करायचं म्हटलं तर मग दिवसातून किती वेळा यूज होतं आहे तुम्हाला माहीतच आहे. काही त्याची चार्जिंग पण लवकर निघत नाही, खूप छान टिकतं आहे मला. आणि जवळजवळ चार पाच तरी महिने झाले असतील, तीन चार महिने तर मी त्याला देवघरातच ठेवलं होतं. सकाळ सायंकाळ फक्त यूज व्हायचं, पण आता गॅसवर जे आहे ते कंटिन्यू दिवसातून दहा बारा वेळा तरी कमीत कमी लागतंच आणि चार्जिंग पण त्याची काही लवकर निघत नाही. प्रोडक्ट मी टॅग करून देते. आणि आता इथे मी मस्त पटापट जे आहे ते पराठा बनवून घेते. ही बॉटल घेतल्यापासून पराठ्याला तेल लावणं जरा सोपं झालं आहे माझ्यासाठी, म्हणजे ते वाटीत तेल वगैरे घ्यायचं जे आहे ते गरज पडत नाही. आणि असे एक एक करून जे आहे ते आयुष्य थोडं सोपं होतं आहे. मग ते तेल लावणं म्हणा किंवा मग लायटर म्हणा, थोडा इंटरेस्टही येतो कामामध्ये. चला तर आता इथे माझे जे आहे ते पराठा वगैरे करून झाले होते. मस्त कढी बनवलेली होती आणि त्यासोबत छान असा झणझणीत ठेचा.
छान जेवण झालं, किचन वगैरे आवरलं, डिशवॉशर मी लावून दिलेलं होतं. आता हा जो पसारा मी इथे करून ठेवला होता हा तेव्हाच आवरून झाला असता, कारण मी लसूण जर निवडले नसते तर हा पसारा माझा करून झाला असता. पण पिया इथे छान खेळत होती, म्हटलं जाऊ दे, तिलाही काहीतरी वेगळं खेळायला मिळतं आहे, तिचाही वेळ काहीतरी वेगळ्या गोष्टींमध्ये जे आहे तो जातोय. नाहीतर मग त्यावेळेला तिलाही दिवसभर टी व्ही बघायला भेटत नाही, मग ती टी व्हीच बघते आणि आपल्यालाही मग तो हट्ट पुरवावाच लागतो की ठीक आहे दिवसभर अभ्यास अभ्यास कितीच करणार. पण त्यापेक्षा आज तिला हे नवीन मिळालं होतं, सो तिचाही टाईम छान गेला, माझंही एक्स्ट्राचं काम होऊन गेलं आणि झोपण्याआधी हे आवरण्याशिवाय माझ्याकडे काही पर्यायही नव्हता. म्हणून म्हटलं चला आता हे सगळं आवरून घेते, हा बेडरूम क्लीन करते. पण बऱ्यापैकी आपल्यासोबत असं होत असतं, आपण एक काम करायला गेलो ना आणि तिथून थोडंसं करायचं आहे की आपल्याला पुढच्या एक एक वस्तू ज्या असतात, गोष्टी ज्या असतात त्या दिसायला लागतात आणि आपण म्हणतो जाऊ दे उद्या याला क्लीन करावं लागेल, त्यापेक्षा चला आताच एक कापड मारायचं आहे, घेऊया मारून. आणि म्हणून मी ही खिडकी पण थोडी पुसून घेतली. त्यानंतर हे चेस्ट ऑफ ड्रावर आहे त्यावरही धूळ साचते कारण खिडकीजवळ आहे, त्यामुळे दररोज का म्हणताना त्याला पुसावं लागतं, व्हाईट असल्यामुळे त्याला लवकर त्यावर जी असते धूळ दिसायला लागते. तेही क्लीन केलं आणि त्यानंतर पूर्ण बेडरूम जे आहे ते क्लीन करून घेते आणि माझा व्हिडिओ देखील इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.